हृदय कमकुवत असण्याची आणि शरीरातील रक्तवाहिन्या ब्लॉकेज होण्याच्या ही 9 लक्षणं तुम्हाला माहिती पाहिजे. पहिलं लक्षण, आपल्या कानाच्या ह्या पाळीवर एक तिरपी रेष असणे, याला फ्रँक साईन म्हणतात, म्हणजेच आपल्याला हृदयविकाराचा धोका असू शकतो. दुसरं लक्षण आहे आपल्या पायावरील केस झपाट्याने गळणे. आपल्या मांडीवरील, पोटरीवरील, घोट्यावरील किंवा पायाच्या बोटावरील केस गळणं हे पेरिफेरल आर्टरी ब्लॉकेजेसची लक्षणं असू शकतात. याचं कारण म्हणजे आपल्या रक्तवाहिन्यांमधून त्या पार्टला रक्त पुरवठा होत नाहीये. तिसरं लक्षण आहे, जर तुमची नखं हळूहळू वाढत असतील किंवा एकदा जर ती तुटली तर पुन्हा त्यांची वाढ न होणं, याचा अर्थ असा की तुमच्या शरीरामध्ये प्रॉपर रक्त पुरवठा होत नाहीये. चौथं लक्षण आहे कॅपिलरी रिफिल टेस्ट फेल होणं. ही चाचणी तुम्ही घरी सुद्धा करू शकता. तुमचा बोट किंवा अंगठा हा 5 सेकंदात दाबून ठेवायचा आहे. जर तुमचा अंगठा किंवा हे बोट जर पांढरं पडलं असेल आणि 2-3 सेकंदामध्ये जर ते पूर्ववत झालं नसेल तर याचा अर्थ तुमच्या रक्त पुरवठ्यामध्ये अडचण आहे असं समजावे. पाचवं लक्षण आहे तुमच्या डोळ्याभोवती पिवळसर डाग. हे कोलेस्ट्रॉलचं डिपॉझिशनचं लक्षण आहे. याचा थेट संबंध हार्ट ब्लॉकेजेसशी असू शकतो. सहावं लक्षण आहे तुमच्या डोळ्याच्या बुबुळाभोवती एक पांढरं वर्तुळ असणं. हे सुद्धा तुमच्या रक्तातल्या कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढल्याचं लक्षण असू शकतं. सातवं लक्षण आहे तुमचे हातापायाला जर स्पर्श केला तर ते थंड जाणवू शकतात. याचा अर्थ असा की तुमच्या ह्या हातापायांच्या बोटांपर्यंत प्रॉपर ऑक्सिजनचा पुरवठा होत नाहीये. आठवं लक्षण आहे तुमच्या पायांवर सूज असणं. जर तुमच्या पिंढऱ्यांवर जर 5 सेकंद दाबून ठेवलं आणि तिथे खड्डा पडत असेल तर समजायचं हे त्याचंच एक लक्षण असू शकतं. हार्ट तुमचं नीट ब्लड पंप करत नसेल. नववं आणि शेवटचं लक्षण म्हणजे तुम्हाला व्हेरिकोज वेन्स असणं किंवा तुमची त्वचा पातळ असणे. जर तुमच्या पायावरच्या शिरा जर निळसर दिसत असतील आणि तुमची त्वचा जर पातळ वाटत असेल तर तुमचं रक्ताभिसरण प्रोसेस हे नक्कीच खालावलेलं आहे. तर ही 9 लक्षणं हृदय कमकुवत असण्याची असू शकतात, पण काळजी करू नका. मी तुम्हाला जी आता औषधं देणार आहे त्याने तुमचं हृदय हे स्ट्रॉंग होणार आहे.